बघा, अमोल मामाने आणलाय चहा, आम्ही पितो इथं चहा. कशा दीदी?
लाईट्स लावते ना.
अंकल या ना इकडे.
खरंच मस्त आहे.
चलिए शुरू करते हैं।
बाई.
त्यांची
रिकामली
हे घ्या अंकल.
नाही राहायला तिकडे घरी राहतात ते. बघा, अमोल मामाने आणलाय चहा, आम्ही पितो इथं चहा. कशा दीदी, तुला घे ना. हे बघा, मस्त आहे अमोल मामा.
युट्यूब मध्ये चालू, युट्यूब मध्ये.
पिऊ ब्लॉग करतोय ना.
पियुष का?
हा, पियुषच चॅनल आहे ना ते.
हा का? अच्छा अच्छा.
हा, पियुषच करतोय ब्लॉग, पण त्याने त्याने द्यायला नाही ना फोन.
संपली का टिका नाही?
संपली संपली.
अमोल पहिला येतो आमच्या घरी. हे बघा मामा कसा आहे.
हा?
आणि मामा आता केस कापणार आहेत माझे.
याचं काय नाव आहे?
ईशादी, तुला कापायचे आहे का?
ईशा किती टाकलं करून?
दिलं.
कसं वाटतंय मस्त शॉप खोलून?
ईशा, ईशाला टकला करायचं. आई बाबा बरे आहेत का?
हा काय?
सांग आई बाबा होते आपल्याकडे.
हा.
आतमध्ये आहे का?
कुठे?
काय बसा. काय काय म्हणतोय?
काय म्हणतोय का ना, काय मानलं?
इथं आतमध्ये आहे.
करा आणखी लवकर जायचं आपल्याला.
हा हा ना, जाऊ ना.
अगं बसू दे, थांबले का?
तुम्ही तुम्ही फोन मध्ये दिसताय ना आरशात.
हा, आरशात मी दिसते आहे ना. हा, हे का पिया दीदी ते चहा पिते.
चाय चाय घ्या चाय.
लयच आवडे बाई मला तर.
अं, थांबा ना मग.
<laughs> लय मस्त आहे खरंच, लय भारी आहे.
बरं.
खरंच मस्त खोललंय, लय मस्त केलंय त्यांनी, लय भारी डोकं लावलंय.
फर्स्ट टाइम पाहिले.
हं.
आमचं किती दिवसात चालले आंटीला हेअरकट करायचा होता.
बघा किती लहान वयामध्ये समजा अमोल मामाने काहीतरी करून दाखवलंय आणि खूप मस्त केलंय आणि अं, खूपच छान आहे.
त्यांनी दुसरं कुठे केलाच नाही हेअरकट.
Thank you.
त्या कमी हो.
त्यांची बहीण.
ही त्यांची मम्मी आहे, अमोल मामाची मम्मी आहे आणि ही अमोल मामाची बहीण आहे. आपण आधी बघितलंयच ब्लॉगमध्ये.
ओके.
चला करा लवकर आंटी.
चाललंय अमोल मामाच्या दुकानात जाऊन आपण एक दिवस. आज ते घरी होते तर म्हणलं चला,
हा.
हाय, ब्लॉग चालू आहे त्यांचा.
एवढ्या पावसात आलोय आम्ही.
This is my sister.
दाखव इकडं मी Sister ओळखू येणार नाही.
म्हणजे मला बाउन्सर सोबत व्हिडिओ घेतला का?
अंकल भेट होते. अंकल म्हणजे जायचं की नाही माझं?
दवाखाना दुकान
हे बघा आमची पिया दीदी. आम्ही आलोय अमोल दादाच्या शॉपमध्ये आणि पार्लरमध्ये.
हाय. मागे मागे मागे.
आणि हे बघा
लाईट लाईट.
थांबा,
मस्त पार्लर, वाव, एकदम मस्त,
कट करायचं आहे.
नाही चालू
एकच नंबर.
लाईट्स लावते.
सगळं टाकायचं.
अंकल या ना इकडं.
खरंच मस्त आहे,
चांगला.
लय भारी. हे का
Makeup room.
Makeup room आहे बरं काही. आणि हे बघा, हे असं स्टँड घ्यायचं.
Spa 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 spa.
केवढ्या घेतलंय Stand?
काय माहिती ताई, पोरांनी आणले, पोरांनी आणले, या ना.
आम्हाला पण घ्यायचंय असं.
ते ब्लॉक करते.
खरंच लय मस्त आहे आणि मला खूप आवड आहे आणि तुम्हाला पण खूप आवडेल बरं का मित्रांनो. आणि या parlour मध्ये खरंच या सगळेजण.
Okay, thank you. This is ladies special room.
म्हणजे आपण हे करतो ना फेशियल ते.
हा, वॅक्स वगैरे, facial, manicure, pedicure, ladies safety, ladies safety.
लय मस्त आहे खरंच, खरंच लय भारी आहे, खरंच मस्त आहे. ईशा दीदी म्हणे लयच भारी आहे, लयच भारी आहे आंटी, तुम्ही चलाच.
छान आहे. मग आले नाही तुम्ही ओपनिंगला?
आता नाही आलं ना ओपनिंगला आणि हे घरी नव्हते त्या दिवशी.
आले नाही, काय नाही.
आणि आम मग मला पोराला सोडून नाही येता येत ना, दोन्ही पण घरीच होते.
हा, बरोबर होत.
खरंच मस्त आहे, लय भारी.
कधी येईल मामा?
येईल ना, चहा घ्यायला गेला असेल कुठेतरी, मित्र आला तर.
म्हणजे ईशा दीदीची मावशी बरं काही आणि ईशा दीदीची आजी. आणि म्हणजे आम्ही आलोय आता पाहुण्यांच्याच घरी.
आजी आजी. ओके, चांगलं.
खरंच मस्त आहे, खूप भारी आहे.
पगार वगैरे येते का पाहिला?
नाही अजून ग.
नाही का?
ते नेकलेस.
हे नेकलेस समजा आपण ना
पार्टी वेअर.
नवरीचा मेकअप हे करायचा असेल ना.
मराठीत बोलताय का?
हा मराठीत.
इंस्टावर का? Insta, YouTube.
हा नाही नाही, युट्यूबला युट्यूबला युट्यूबला
Okay.
YouTube, Insta दोन.
बोल.
This is very special moment. बोलू का?
हा बोल बोल बोल, हा बोल बोल बोल.
ओके. खूप छान आहे आपली सर्व्हिस. स्टार बॉक्स नाव आहे आपल्या फॅमिली सलूनचं.
उस्मानपुरा.
उस्मानपुरामध्ये आहे, भाजीवाला बाई पुतळा, स्टेशन रोड, त्याच्या मिडलमध्ये, तथागत चौक त्याच्या बाजूला.
त्याच्या बाजूला
सगळे ladies special, gents special, children wear, सगळं फॅमिलीसाठी, सगळं सगळ्यांसाठी एकदा भेट द्या.
family.
या सगळेजण खरंच नक्की या.
या सगळ्यांना. खूप छान.
हायड्रा फेशियल आहे.
हायड्रा फेशियल आहे स्पेशल आपल्याकडे, सगळं ब्रँडेड आहे.
आहे शायना वगैरे.
काही जे पण आहे, शहनाज हुसेनचं फेशियल आहे, सगळं तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये सगळे केलं जातं. चार हजाराचं फेशियल आपल्याकडे दोन हजारात होतं, दीड हजाराचं फेशियल आपल्याकडे सेवन हंड्रेडमध्ये होतं. वॅक्स, मेनिक्युअर, पेडिक्युअर हे पण खूप छान. दुल्हनचा मेकअप, पार्टीवेअर मेकअप, डान्सचा मेकअप, गॅदरिंग वगैरे असले मुलांचे, all all in one family salon आहे.
सगळं सोबत गरज नाही, सगळं
कुठे बाहेर जाण्याची गरज नाही आहे. लेडीज, जेंट्स, बा
स्पा.
पार्लरच लय मोठं आहे, खरंच लय मोठं आहे, खूपच मोठं आहे पार्लर, लय भारी आहे.
वगैरे. <laughs>
हेअर स्पा आणि केबिन
मला पण सेंड करा.
बर बर, तो युट्यूबला ब्लॉग बघ, आम्हाला सबस्क्राईब कर आणि युट्यूबला तुला आपाप ब्लॉग दिसून जाईन.
ओके. हा का? चालेल चालेल.
सगळ्यांना तुम्ही सगळ्यांनी बघ बघता त्याच्यावर युट्यूब.
चालेल ना, चालेल ना.
ते शॉर्ट्स मध्ये का?
नाही युट्यूब.
व्हिडिओ छान. हेअरकट झाली का?
हा तवा का?
हा.
बरं बरं.
सेटिंग बिटिंग झाल्यानंतर आपण व्हिडिओ ठीक आहे ना?